सर्वांना नमस्कार. या ठिकाणी अमृतमय आमनापूर एका आगळं वेगळं विश विशेषांक आणि पुस्तक चा प्रकाशनाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय महोदय, ग्रामपंचायत आमनापूरचे सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य, उपस्थित पत्रकार मित्र आणि गावातील ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, ह्या कार्यक्रमासंदर्भात मला थोडी थोडी कल्पना काल मिळाली होती. मी आता जस्ट ते पुस्तक पाहिलं, मला वाटतं अशा प्रकारच्या गावाच्या यशोगाथा गाथा कुठंतरी एकत्रित कर करून सगळ्यांच्या समोर मांडण्याचा हा जो काही प्रकल्प आहे, हा जो उपक्रम आहे तो खरंच स्तुत्य आहे. त्याबद्दल ही जी कल्पना ज्यांनी मांडली, ज्यांनी याच्यावरती काम केलं आणि हे आज तुमच्यासमोर हे पुस्तकरूपी हे जे अंक आहे तो आलेला आहे. या संदर्भात काम करणारे सगळेच तुमच्या गावातील सन्माननीय टीम तुमची सगळी, या सगळ्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. खूप चांगलं, म्हणजे अशा प्रकारचं पुस्तक गावाचं असतं ही मला वाटते माझ्या तरी ह्याच्यातली पहिलीच वेळ आहे. याही पुढे जाऊन आपण याच्यामध्ये नक्कीच पुढे दरवर्षी तुम्ही ह्या प्रकारे त्यामध्ये ॲडिशन करत राहा आणि तुमच्या गावामध्ये जे काही नवीन चांगल्या गोष्टी घडतात त्या सगळ्यांच्या समोर मांडा. एक उत्तम उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्याबद्दल तुमचं परत मी अभिनंदन करतो. आणि मी आज आपल्यासमोर आणखी एक विषय घेऊन येत आहे, ज्या विषयाची आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे की गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून आणि ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र शासन यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नावाचं एक अभियान शासनानं सुरू केलेलं आहे. त्या अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर पासून होत आहे, म्हणजे परवा सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असं तीन महिने हे अभियान चालणार आहे. आणि आतापर्यंत ग्राम स्वच्छता, ग्राम समृद्धी ह्याबाबत आपण बरीच अभियानं पाहिलेली आहेत, बघितलेली आहेत, आपण त्यामध्ये कामही देखील केलेलं आहे. संत गाडगेबाबा स्वच्छ ग्राम स्वच्छता अभियान नावाचं अभियान स्वर्गीय आर आर आबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी सगळ्या आपल्या गावामध्ये राबवलं होतं. तर अशाच चांगल्या चांगल्या अभियानांचं एकत्रित कर करून हे अभियान शासनानं आपल्या समोर आणलेलं आहे. ह्या अभियानामध्ये आपल्याला सात वेगवेगळे घटक आहेत, त्या घटकांवरती काम करायचं आहे. त्यामध्ये सुशासन, समृद्ध गाव, त्यानंतर आपल्या शाळांचा शाळांमध्ये सुधारणा, अंगणवाड्यांमध्ये सुधारणा, आपलं स्वच्छता, हरित गाव, त्यानंतर मनरेगामधून केलेली कामं, तुमची वसुली असे वेगवेगळे सात आठ विषय ह्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की ह्या अभियानामध्ये जर आपण काम केलं आणि त्यामध्ये शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका आहे, गावाच्या जे आपण काम करणार आहे त्या कामांचं मूल्यमापन आपण शंभर मार्कांमध्ये करणार आहे आणि या शंभर मार्कांमध्ये जर जास्तीत जास्त मार्क ज्या गावाला मिळतील त्या गावांचा तालुकास्तरीय पुरस्काराचं पहिले बक्षीस आहे पंधरा लाख रुपये, जिल्हास्तरीय बक्षीस आहे मला वाटते पन्नास लाख रुपये, विभागस्तरीय पहिले बक्षीस आहे एक कोटी रुपयांचं आणि जर राज्यस्तरावर आपलं गाव गेलं तर त्याचं पहिले बक्षीस आहे पाच कोटी रुपयांचं. एवढं मोठं प्रचंड रकमेचं पारितोषिक असणारं अभियान मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिलंच अभियान आहे. आणि यावर आपल्या पलूस कडेगावचे सन्माननीय आमदार महोदय यांनी त्यांच्या वैयक्तिक एक कोटी रुपयांचं बक्षीस देखील जाहीर केलं या अभियानामध्ये काम करणाऱ्या गावांसाठी. म्हणजे आपल्या तालुक्यासाठी पहिले बक्षीस सहा कोटी रुपयांचं असणार आहे. तर एवढं मोठं अभियान आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाच्या मार्फत राबवलं जाते. आणि मला मी या अभियानामध्ये काय पूर्वतयारी केली आहे त्याचा एक आढावा घेत होतो, तर त्याच्यामध्ये आपल्या गावाची तयारी अतिशय उत्तम पद्धतीने चालू आहे. मी थोडासा आढावा घेतला. फक्त आता आपल्याला सतरा तारखेपासून सगळ्यांना काम करायचं आहे. बक्षिसाची रक्कम किती मोठी आहे ह्याच्यापेक्षा ह्या अभियानामध्ये जर काम केलं तर गावचा विकास म्हणजे काय आणि आदर्श गाव कसं असतं, तर ह्या प्रश्नपत्रिकेप्रमाणे जर आपण काम केलं तर तुमच्या गावामध्ये समस्या, सुविधा, मूलभूत गोष्टी हे ज्या सगळे प्रश्न आपल्याला निकाली काढता येतील. हा याचा मला या याबद्दल मला निश्चितच खात्री वाटते. तर आमनापूर ह्या गावाला अधिकारी देखील परंपरा आहे. आपले तातोडे साहेब आहेत, त्यांनी त्यांच्याशी माझी चर्चा केली आहे मी की त्यांनी देखील सांगितलं की साहेब आपण आपले गाव आपल्याला पुढे घेऊन जायचंय, नुसत्या तालुका स्तरावर नाही की अगदी आपल्या राज्यस्तर, विभाग स्तर, राज्य स्तरापर्यंत आपले आपलं गाव घेऊन जायचं आहे. आमची सगळी तयारी आहे, गावातली सगळी टीम ऍक्टिव्ह आहे, सगळे लोकांनी मनावर घेतलेलं आहे. आणि फक्त एक शंभर दिवस आपलं जे काही राजकारण आहे गावातलं ते आपण बाजूला ठेवूया, एक गाव म्हणून आपण एक एकवट होऊया सगळे. जर आपण सगळे तुमचे वादविवाद, तंटे हे सगळे जर सोडून शंभर दिवस जर काम केलं आपण तर निश्चितच आपण अगदी राज्यस्तरावर देखील आपलं गाव जाऊ शकतं अशी मला निश्चित खात्री आहे. आणि आमच्या मार्फत ज्या ज्या तुम्हाला काय जिथे जिथे कुठे अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही आमच्याकडून प्रयत्न करू. आमच्या माना मॅडम आहेत तिथं ग्रामसेविका अत्यंत उत्साहानं त्या या अभियानामध्ये काम करायचं निश्चित केलेलं आहे. तुमच्या वार्ड सभा गावामध्ये सुरू झालेल्या आहेत ऑलरेडी, भरपूर वार्ड वार्ड सभा सुरू आहेत. बालसभा आपण घेऊया, महिला सभा घेऊया. आणि दिनांक सतरा तारखेला म्हणजे परवा जी आपली ग्रामसभा होणार आहे ती आपल्या गावच्या इतिहासातली सगळ्यात मोठी ग्रामसभा झाली पाहिजे. ही जबाबदारी प्रशासनाची जेवढी आहे तेवढी तुमच्या सगळ्यांची देखील आहे. या निमित्तानं मी आपले सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि आपले सगळे ग्रामस्थांना सांगू इच्छितो की सतरा तारखेची ग्रामसभा ही अतिशय मोठी स्वरूपातली ग्रामसभा घ्या. त्या ग्रामसभेला अगदी जिल्हा जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांची देखील भेटी नियोजित आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या अभियानामध्ये काम करायचं आहे. परत एकदा मी आपल्या सगळ्यांना ह्या अभियानामध्ये काम करण्यासाठी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी निमंत्रित केलं, मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद साहेब. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी आजच्या प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख वक्ते, जे वारणा महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत, अनेक क्षेत्रामधून त्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी आपलं बहुमोल असं योगदान दिलेलं आहे.